पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त राबवण्यात येणाऱ्या सेवा ही संघटन पंधरवड्याअंतर्गत महाराष्ट्र प्रदेश भाजपानं 17 वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून विविध उपक्रमांचं आयोजन केलं आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत या संदर्भात माहिती दिली. या उपक्रमांच्या माध्यमातून सामान्य जनतेला लाभ पोहोचवण्याचं उद्दिष्ट असल्याचं ते म्हणाले. संपूर्ण राज्यात उद्या सकाळपासून विविध सामाजिक संस्था, अन्य संस्था आणि भाजपा मंडलांमध्ये रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यात आलं आहे. तसंच या पंधरवड्यात मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष आणि विविध सामाजिक संस्थांच्या माध्यमातून नमो नेत्र संजीवनी अभियानाच्या माध्यमातून 1 लाखांहून अधिक लोकांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रियेचं नियोजन करण्यात येणार आहे. तसंच नेत्र तपासणी करून 10 लाखांहून अधिक जणांना चष्म्याचं वाटप करण्यात येणार असल्याची माहिती चव्हाण यांनी दिली. येत्या 21 तारखेला भाजपा युवा मोर्चाच्या वतीनं प्रमुख जिल्ह्यांमध्ये नशामुक्त महाराष्ट्राचा संदेश देण्यासाठी मॅरेथॉन आयोजित करण्यात आली असून याद्वारे प्रत्येक युवकाला या अभियानाशी जोडण्याचा प्रयत्न आहे, असं ते म्हणाले. या सेवा पंधरवड्यात महसूल विभागाच्या माध्यमातून 15 लाखांहून अधिक माफ करा 50 लाखांहून अधिक लाभार्थ्यांना शासनाच्या विविध योजनांचे लाभ देण्यासाठी उद्या दुपारी पुण्यात एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याचं रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं.